का लढत? पण लढत का तू? मामीचा होल, मामा आता मामीचा होल म्हणून लढतय.
प्यारे प्यारे मामा.
नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. रात्री सहा वाजता झोपलोय आणि त्याच्यानंतर मला उठायचा प्रयत्न केला सकाळी, पण सकाळ काय झाली नाही, दुपारीच उठलो आणि आता गाडी सजवायला घेतले. गाडी सजवून या. म्हणजे दुपारचं जेवण वगैरे झालेलं आहे सर्व. मला असं वाटतं मोस्टली पब्लिक रेडी पण झालेली असेल लग्न लावायला. आणि अरे बापरे, वरात निघला वाटतं, नवरा निघला वाटतं. चला भाई, <laughs> सर्व निघालेले आहेत, कारण की मी थोडा लेट पोचलो आणि तयारी वगैरे केली आणि लेट निघालं. आम्ही आम्ही इथंच वाजले, आम्हाला पाच वाजून चाळीस मिनटं झालेले आहेत. आणि मग इथून आपल्याला पाच वाजून चाळीस ना आणि सहा पंचेचाळीसचा लग्न आहे, म्हणजे सात वाजेपर्यंत तरी ॲटलिस्ट आपण पोचतो ना तिकडं इताड्याला, भिवंडीच्या बापगावच्या पुढे इताडे, तुम्हाला माहिती असेल जर कोण भिवंडीमध्ये राहत असेल तर. तिथे चाललो आहे आणि नवरोबा पण निघालेला आहे. गाडी बघा इथं नवरोबाची आहेच नाही, तर चला आपण पण आता जाऊया. चला आलोय, आले आले, अरे बाबा बाबा चलो चलो. नवरा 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 व्हायचा आमचा. हा होते होते रेडी होते. इथं आमची मामी आहे, इथं मम्मी आहे. तुम्हाला एक्स्ट्रा नाही ना?
चला आतमध्ये आलोय आणि समोर आहे स्टेज. हे बघा इथं मांडलेला आपला स्टेज या साईडला आणि नवरदेव आमच्या इकडे या साईडला आणि सर्व मंडळी इकडे बघा, जेवढे करवलं वगैरे सर्व या साईडला आहे. चला वेळ झालेले, लेट आहे आपण, पंधरा मिनिटं लेट आहोत.
महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका श्रीप्रा वेत्रवती महा सुरनदी.
सावधान करवल्याचा जीव चालल्या.
विघ्नाशनो विघ्न विदुरकारी निर्विघ्न
चला झाले, मोस्टली झालेलं आहे नव्वद टक्के. आता मंगल असतं.
विघ्नहरेश वधूवराभ्यां
काय दाखव होती तू बाबो बारात लेकर.
अपनी बाई की
बरोबर आहे, बरोबर आहे.
यावत भागीरथी गंगा यावत देवो महेश्वरा यावत.
हाल केलाय ना हाल माझं. या बघा
अरे अरे दिसते बघ पोर.
कवरी भारी दिसते या बघा. ते चालले होय पोरींचा बघ. धन्यवाद.
तिथे नाही घालत. हे बघ
डेंजर काम झाला, डेंजर काम.
अरे इथं
चालले रे
किती भारी दिसत.
हे कावला, आता कावला बोलले एक जण बघल बघ.
तिला पोता भारी.
कावला कावला हे कावला. थांब, कावल्याचं लक्ष नाही. हे कावला आ बघितला ना, कावला बोललो कसं बघ.
तरी बघ.
मग कावला बोलला का लगेच बघते.
पाणी बोल टायगर.
माकड दिसतस.
कावला झाला आज कावला.
मला तुम्हाला वाटलं स्वतःच नाव घेतलं मग बोलली माकड दिसत.
आज झाल्या मी बोललो.
हा हे बाई माकड दिसत ना
मी कावला झाला आज.
आज. कावला मग तुझ्या आवाज आला का झाले?
ते ना पाणी.
आवाज बसले बसले. काय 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 बोलत?
काय नाही, सध्या दमल्या, थोडीशी जागा पाहिजे बसायला.
जागा घ्या ना आगासनमध्ये, अख्खी जागाच आपली आहे.
काय रे तुझा कोण?
चांगली आम्ही.
आम्ही का विचारला तुला?
तूच तर बोललास आता.
ए मी का बोललो हिला सांग, मी काही विचारला कशी आहेस?
सोडलं माझा घागरा. मला नाही माहिती.
आला हे पोरींचा थोबाड बघा, नंतर मी दाखवतो का तुम्हाला. असं आणले टोपल्या यांचं मिस्त्री कोण होत का माहिती चेहऱ्याचं.
कोण होता रे मेस्त्री?
वॉल पुट्टी लावले ना, वॉल पुट्टी.
या हिने ना मगाशी नाक्यावरच्या मेस्त्री पकडून आणलेला थापीनी.
हा थापी मारले थापी हे पोरीनी,
ती पण तीच, ही पण तीच, ही पण होती
नाही
थापी थापी.
तिच्या बरोबर.
दादांनी केले आमची.
मगाशी तिथं चाललेला दोघींचा बार्गेनिंग, पाचशे रुपये येतच तर चल बोलतो.
बरोबर आहे बरोबर आहे. के रे लर ना लर ना, लरून दाखव ना जरा, लरून दाखव ना. का लढते पण लढते का तू?
मामा आता
मामीचा होल, मामा आता मामीचा होल म्हणून लढते. मामा आता मामीचा होल म्हणून लढते.
तुम्ही त्रास देता ना म्हणून, ही त्रास देता मामाला म्हणून जा, जाम त्रास देता मामाला.
काय
भाजीवाली चार दिवस धंदा बंद.
नुकसान देच भरून मग आता के
तुला पाहिजे पाहिजे का?
माझी चप्पल गेले.
जाऊ दे रे, एकशे एक रुपये देऊन टाकता.
दौलारींचा अर्धा काम केले तिने.
ए मामा पक्का
किती देऊ? हे बघ बनी, कवा माझी बाजू येत, कवा हिची बाजू येत.
ती बाजू सच्चाईची घेत, मग सच्चाईची बाजू घेत.
आहा.
थांबा आता पोरी आपापला लुक दाखवतात. जा रे लांब हो, लांब हो, बघू काय घातले. थांब, जा मागे हो, जा मागे हो. अरे बघू कशी तयारी केली.
स्वॅग मध्ये एंट्री करू आपण. मस्त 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 गेले मस्त. मी इथून एंट्री दाखव, मी पण इथून दाखव.
वो कौन है जो पू को मुड़ के नहीं देख सकता?
वापस तो डायलॉग वापस.
वो कौन है जो पू को मुड़ के नहीं देख सकता? ओ <laughs> आले यांचे नखर बघा, नखर.
असू दे, तू नाही का करत.
हा असू दे कसं
अरे दादा गाणी घेतलेला लो चली में बाई की पारात.
इथं मग घ्या ना.
अरे पण तो एंट्रीला घ्यायचा होता, एक कोणीच नव्हता.
अरे रिसेप्शनला घ्या.
जाताना घ्यायचं, जाताना मामी मामी असं करू.
जाताना घेऊ रमजी.
घरी जाताना
जी जोडी क्या बनाई भाभी की बधाई ओ बधाई.
आयो
आमचा असा टेंगे रे टेंगे टेंगे.
या का होता?
नाही आमचा तो तुझ्या केसात हाय गजरा ग बाई मध्ये. अरे बाई माझे बोलतोय डायरेक्ट.
चला चला चला.
मग काय होतं?
<laughs>
गाणी नाही गाणी नाही गाणी ठरवलं झालं पण तिला गाणी नाही.
कुठला? <laughs> कसा कसा कसा
टेंगे टेंगे असं असतं टेंगे.
ए असं असं टेंगे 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 असं द्या. सांगा ना तुम्ही, तुम्हाला अनुभव आहे.
ओम गंगणपते स्वाहा इदम अग्नये नमो.
चला सप्तपदी चालू झालेली आहे.
फोटो आले बघा, ही बघा फोटोची टीम. सहा जण बिलाकल्यान, दोघांच्या फोटोसाठी सहा जण बिलाकल्यान.
असते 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 एकदम असते.
बर्थडे वहिनी,
काल मी नाही दिली तुम्हाला पार्टी.
तुम्ही कसली पार्टी दिली या ना?
याने नाचून नाही दिला आम्हाला.
नाही कसली
पार्टी नाही दिली काल.
कसली? अरे तू काही बोलला बी नाही माईक मध्ये का वहिनीचा बर्थडे. तुम्ही स्टेटस दिला तेव्हा लोकांना समजला.
मी काल बॅनर लावून
तसं सांगायला पाहिजे तुम्ही, बायकोचा बर्थडे, बायकोचा बर्थडे.
कॉफी
नाही कोंबडावाले.
नाही नाही, नाव घ्यायला लागेल तुम्हाला.
नंतर केलं ना, आता या झाला म्हणजे मला का माहिती तर झाला.
नाही नाही, नाव का दोन तीन थोडी चार पाच पाठ करायची असतात. नाही नाही, इझी नाही एवढा नाव पैसे घ्यायला.
मग तो नाव इथं फुटलं तर मजा करेल.
मग आता वेगळाच आहे कुठला तरी.
मी ना- मी गाडीन त्याच करीत होतो मनाच्या मनात.
काही नाही, गाठ नाही सुटत. गाठ सोडवायची, गाठ सोडवायची नाही. हा सही आहे, सही आहे. महाराज जोरात बोला थोडासा.
ते जर तुमच्याकडे आले तर त्यांनी तुमच्याकडे पाणी प्यायला पाहिजे, जेवायला पाहिजे, म्हणून ते पाणी सोडायचं असतं.
तुम्ही त्यांना सांगा, ते जेवणार आहे आम्ही आम्ही त्यांच्याकडे नाही, आम्ही जेवणार त्यांच्याकडे, त्यांना सांगा मग.
त्यांना माहिती पद्धत माहिती आहे. ते जेवणार तुमच्या घरी. आता जेवतील पाणी सोडलं ना.
हा, मग हा.
अतिगुणायो यजमानस्य काश्यप गोत्रनाय चर्मणि यजमानास पत्नी का काश्यप गोत्रनाय कन्यका यातनाम निवराय ब्रह्म सावित्रो कान्यंगत्वेन कन्यागुरे पाणिग्रहतो दाब्जो आदेतेर्देव राधेतेरंतरिक्षमादेतेर्माता पिता पुत्रा विश्वे देवा अते हे पंजादम जातम देव हो शांत शांत सर्व ज्ञान सामान्य जतो जतः सर्व
दीदी किती आईस्क्रीम खाल्ल्या?
एकच फक्त.
एकच? अरे तू अशी कशी एकच आईस्क्रीम खाल्ली? एकेन झाला का तुझा? का आणू तुला परत आईस्क्रीम?
नको.
नको? चल ना आणता परत, चल ना. हे बोलते एकच आईस्क्रीम खाली बोलतोय. तुम्ही दोन.
मी घालत नाही.
अरे तुमची आयडिया भारी झाली रे, लग्न बर्थडे एक साथच होणार म्हणजे टेन्शन ना तुमचा. बर्थडे ए नाही नाही, अरे यो फोटो आलेला काही झाले, फोटो आलेला काही झाले. एकदाची रिसेप्शनला जा. घाई घाई करतात ते, त्यांचं झालं ना कापून.
लागले, भूक लागली.
हे बघ, ये ये मेन करवले आता आल्या तुम्हाला पहिले पाचशे आता आल्या नाही. सोडायला कोण येणार रेंशा? हा या बघते आम्ही वाटच बघता, तुम्ही या चोराला. हा, हा.
नाही नाही नाही, बारीक नाही. हे जे सहा हजार आणि अडीच हजार मिळून साडेआठ हजार घेतले.
हो सर, या ना पटापट.
सेटअप चालू आहे, सेटअप चालू आहे. काढा आता ब्लॉग घेतला मी, आता रील काढा होतो ना मगाशी.
काल गोड खात नव्हती, आज बघ कशी गोड खाते.
कॅशियर गुतले थांब.
भाऊ एक मिनिट, तू घे पहिले.
ट्रॅकला आवाज दे.
हा बरोबर.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, आप जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू.
का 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 हजारो साल ये मेरी आरज़ू.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
केलं Changing या साईडला. नवरदेव तयार झाला, पण ही लोक कला पावडर लावता मला त्या समज नाही. तुम्ही पावडर का लावता? हात दाखव जरा. <laughs> तंबाखू नाही म्हणली ना, वाईट कसं जात. <laughs> नीरज तू बी लावी होता आता की या नको घालू. तुला आला नाश्ता चांगला आणायला आणलास के त्या सोड आणला का तुला काय सांगलेला मी? अरे गब्बस, गाडी नसता तुम्ही मला आवाज दिला असता. ठीक आहे र, असू दे असू दे. तर बघ तिकडे बी आत बी घेत होता. आयला हेच की उभी. मी काय सांगता, आपण एकदा पहिलाच काल आहो. तू कला पावडर लावून चालले. चला इथे झालोय कॅमेरावाल्यांचा फोटोशूट. चेंजिंग केलाय आपण. आणि इकडे झाले बघा नवरीला नवऱ्याला बाहेर ठेवलं. फुल ऑर्डर घ्यायची असेल ना या ना, कॉन्टॅक्ट करा. पण लगीन एक दिवस लावा ना, दुसऱ्या दिवशी रिसेप्शन लावा नाही गे तेव्हाच होईल ना एवढा सेटअप करतोय.
सोपतात तवा
<laughs>
आम गडी.
तुला तुला ठेवले रोबोट.
नका असं ठेवा.
तो चलिए शुरू कर. कुठच्या मागून तुम्ही माणूस येऊ
भिवंडी
थांब जरा, थांब. अरे मारला.
असं थांबायचं, थांब ए पोच नको सोडू.
बस वरती कर.
लिप्स लिप्स हलू नको.
दादा परफेक्ट. ती जास्त ही झाली का डाऊन?
काय बोलता?
काही नाही मामा, मला टाइम कवरा झाला.
हा बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर त्या बी बरोबर.
चला ना, अजून स्टेजवर जायचा, फोटो शूटिंग करायचा आहे. नंतर नवरा नवरी, नंतर तुम्ही नका बोलू का आवरा टाइम झाला ना, आवरा यानी झाला.
आम्ही नाही बोलायचो, आम्ही नाही बोलायचो, आम्ही काहीच बोलायचो नाही, आम्ही काहीच बोलायचो नाही.
चला, म्हणजे काही या देता का तुम्ही?
अनुभव अनुभव
म्हणजे अनुभव घेता का?
बॅकग्राऊंडला नको देऊ.
फोटोवाल्यांचे पोजी संपत नाही, यांना बोलून काही फायदा नाही, काहीच फायदा नाही.
एवढा कसं असतं माहिती आहे का, एवढा आपण खर्च करतो या मेकअपला किंवा त्यांच्या ड्रेसिंगला.
दिसला पाहिजे नाही गे.
आणि ये नुसते घाई करताना चला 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 चला, अरे घरी व्हिडिओ परत कुठं होईल लग्न, परत कुठं होईल लग्न, बरोबर का नाही?
बरोबर आहे. मामाने जावायची सोय बघा, तिकडे बघा. आणि मला वाटलं भरवता का तुम्ही मामा? आम्ही बघला नाही, परत भरवा आम्हाला, आम्हाला दिसला नाही, दिसला नाही आम्हाला. परत परत एक घास भरवा. ठीक
बोला. ए, यांचा देणार आहे.
हा काय बोलतो प्रितेश?
नको ना कणाला ते.
त्यांचा दे ना, यांचा दोघांचा.
हे जोडपा सरकारने सूट दिली जाऊशा बघ.
हमारे मामा आजा के बदल मैं प्यारे प्यारे मामा जी.
मॅक भाई ह कोण बोला गेला
हे थांब, अॅनिव्हर्सरी माझी कापू का मी?
कटिंग झालेली आहे केकची.
थांब रे.
<laughs> आता आता सैन्य चालट कसं घास भरतर तुम्ही ना?
ते दे रे माझी अॅनिव्हर्सरी, मी कापतो दे की.
राहू दे, चल आता.
चांगला घास मारतर तू.
हर्षद थांब, हर्षद, हर्षद थांब.
हा सैन्या, ए सैन्या, पाणी पाणी घे.
कोणला पाणी पाहिजे? चलो भाई, चल चल चल, नजर
अतुल तू थांब इथं, वहिनीला हात द्यायला लागेल ना उचलता. नाचा. चला चला चला, बाय बाय, भेटूया आता उद्या.
आपला द्या. हा.
चलो
निघू का? नाही निघ.
चल, निघो निघो आरामात. चला साहेब निघा, आज निघा. चलो
मामा चला.
हो, चला चला, सावकाश.
माफ करा,
चला मामा, भेटूया आपण उद्या.
काही चुकी वगैरे झाली माफ करा.
नाही नाही, same to you, same to you. आमच्याकडून मग असंच.
म्हणजे तुम्ही चुकी केली का?
नाही मग आम्ही नाही केली, तुम्ही पण नाही केली.
मग मग आम्ही नाही केली, मग तरी पण केली झाली असेल चुकून, तरी पण आम्ही माफी मागतोय.
<laughs> नाही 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 नाही, आमच्याकडून आमच्या आमच्याकडून पण माफी असावी.
नाही असू दे, चला काय येतोय.
चला चला, बाय, चलो चला.
ठीक आहे.